नमस्कार.
हीच
आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पावले चालू पुढे ते थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो भुवनाला लाभले. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातली. तोवरी लेई आम्हाला काजव्याचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमची प्रार्थना. नमस्कार.